राष्ट्रवादीकडून राज्यसभेसाठी चाचपणी सुरू. पार्थ पवार, छगन भुजबळ आणि बाबा सिद्दीकींच्या नावाची चर्चा. उद्या उमेदवाराच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. मी मरेपर्यंत शरद पवारांसोबतच राहणार, अमोल मिटकरींच्या वक्तव्यानंतर खासदार बजरंग सोनावणेंचा पत्रकाद्वारे खुलासा. छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदावरून भाजप शिंदे गटात रस्सीखेच. भाजपकडून अतुल सावे तर शिंदे गटाकडून संजय शिरसाट आग्रही. संदीपान भुमरे खासदार झाल्यानं पालकमंत्रीपद रिक्त होण्याची शक्यता. दोन हजार बावीसमध्ये बांबू लावणं गरजेचं होतं म्हणून लावला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना टोला. तर लोकसभा निवडणुकीत चांगलाच बांबू लागला, अंबादास दानवेंचा पलटवार. विधान परिषद निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील वाद चव्हाट्यावर. मित्रपक्षांशी चर्चा न करताच ठाकरेंनी केली दोन उमेदवारांची घोषणा. कोकण आणि नाशिकची जागा काँग्रेस लढवणार, नाना पटोलेंची माहिती. विनोद तावडेंना लवकरच मोठी संधी मिळणार, चंद्रकांत पाटलांचं सूचक वक्तव्य. पक्षातल्या तावडेंच्या भूमिकेचीही मोठी चर्चा. बारामतीचा दादा बदला, शरद पवारांसमोर युगेंद्र पवारांच्या कार्यकर्त्यांची मागणी. बारामतीत काका पुतण्या एकमेकांना भिडण्याची शक्यता. राज्यातील शाळांमध्ये पंधरा जूनपासून एक राज्य एक गणवेश लागू. मुलामुलींसाठी कोणत्या दिवशी कोणता गणवेश असणार, नियमावली प्रसिद्ध. नाशिक जिल्ह्यातील चांदवडमध्ये ढगफुटी, नदी ओढ्यांना पूर. गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ.